कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
माणगाव तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे. इंदापूर येथे मध्यरात्री एका इमारतीच्या तळमजल्यावर असलेल्या तीन दुकानांना भीषण आग लागली आहे. यात कटलरी, मेडिकल आणि स्वीट मार्ट या दुकानांचा समावेश होता. मध्यरात्री एकच्या सुमारास अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरात धुराचे मोठे लोट पसरले होते. शनिवारी पहाटे पावणे पाच वाजता या भीषण आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. सुदैवानं मध्यरात्रीची वेळ असल्यानं दुकानांमध्ये कोणीही नसल्यानं जीवितहानी टळली आहे. मात्र आगीमुळे तीनही दुकानांमधील सर्व साहित्य जळून खाक झालं असून मोठ्या आर्थिक नुकसानाचा अंदाज वर्तवण्यात येतोय. घटनेची माहिती मिळताच स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि तात्काळ अग्निशमन दलाला कळवलं. धाटाव, Mangaon, Mahad, Mahad M I D C येथील अग्निशमन दलाचे जवान तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. सह्याद्री वन्यजीव रक्षणार्थ सामाजिक संस्थेनंही मदतकार्य केलं. एकूण चार अग्निशमन बंबांच्या मदतीनं अथक प्रयत्नानंतर आगीवर पूर्णपणे नियंत्रण मिळवण्यात आलं. या आगीचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, पण घटनेमुळे व्यावसायिकांचं मोठं नुकसान झालंय.